नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, सगळ्या महाराष्ट्रामध्ये पावसाने अक्षरशः धिंगाणा घालायला सुरुवात केली आहे. नागपूरमध्ये सुद्धा अनेक वस्त्यांमध्ये म्हणजे मध्यमवर्गीयांच्या कॉलनीजमध्ये पाणी शिरलं, गेल्या वर्षी शिरलं होतं आणि त्यावेळी अशी टीका झाली की मेट्रोची असतील किंवा अन्य अनेक बांधकामे, रस्त्याची कामं झालेली आहेत, पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था नसल्यामुळे तिथे पाणी शिरत आहे, याबद्दल लोकांनी नाराजी व्यक्त केली. त्याचप्रमाणे तुम्ही बघितलं तर समृद्धी महामार्ग आहे, ठाणे घ्या, कल्याण घ्या, शहापूर, ज्या ज्या ठिकाणून अगदी बडोदा मार्गापर्यंत ठिकठिकाणी जी वेगवेगळ्या ठिकाणी कामं झालेली आहेत, बांधकामाची कामं झाली, टॉवर्सची कामं झालेली आहेत, प्रकल्प झालेले आहेत, त्यामुळे राडारोडा तर असतोच, चिखल असतो, कचरा असतो वेगवेगळ्या प्रकारचा, पण त्या पलीकडे पाणी अडवलं जातं, ठिकठिकाणी नाले आणि ओढे अडवले जातात आणि त्यामुळे तिथे ठिकठिकाणी महापुरासारखी परिस्थिती आलेली आहे त्या भागामध्ये. कोल्हापूर सांगलीमध्ये सुद्धा महापुराने कसा हलकल्लोळ माजवला होता आणि आज कोल्हापूर आणि सांगली ही शहरं तणावामध्ये, टेन्समध्ये आहेत. काही वस्त्यांमध्ये ठिकठिकाणी पाणी जाते जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये सुद्धा, पण सगळ्यात जास्त नुकसान झालं ते पुण्याचं. पुण्यामध्ये प्रचंड नुकसान झालं आणि त्यानंतर ब्लेम गेम सुरू झाला. आता ब्लेम गेम सुरू होतो म्हणजे एकमेकांवरती दूषणं द्यायची एकमेकांना आणि त्यामध्ये मूळ प्रश्न जो असतो तो समजावून घ्यायचा नाही. आपल्याला याच्यातलं राजकारण काय ते समजावून घ्यायचं आहे, कारण कुठल्याही प्रश्नामध्ये राजकारणाचा भाग असतो एक वेगळ्या अर्थाने बघा, आरोप प्रत्यारोपाचं राजकारण नाही, पण प्रत्येकजण त्यामधून काय साधू बघत असतो, काय साध्य करू बघत असतो हेही बघायला पाहिजे आपण. कारण राजकारण समजून घेतलं तर त्याच्यातले धागेदोरेसुद्धा आपल्याला शोधता येतात आणि त्यामागे मूळ जबाबदार कोण आहे त्याकडे सुद्धा आपल्याला जायला पाहिजे. त्यापूर्वी तुम्हाला आठवत असेल की पुण्यामध्ये आंबील ओढा जो पर्वती नजीकचा परिसर आहे तिथे महापूर आला होता, अक्षरशः प्रचंड नुकसान झालं होतं आणि त्यावेळी मोठा पाऊस झाला होता आणि आंबील ओढाशी जो काय त्या ओढ्याशी जो काही खेळ मांडला होता लोकांनी, त्याचा तो परिणाम होता आणि त्यामुळे नुकसान मोठ्या प्रमाणात झालं. काल जे नुकसान झाले पुण्यात, काल विशेषतः काल पावसामुळे, त्या नुकसानीची पाहणी अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री यांनी जाऊन केली, चंद्रकांत दादा पाटील यांनी जाऊन केली, सुप्रियाताई सुळे खासदार आहेत तिकडच्या त्यांनी जाऊन केली आणि पुण्याचे मंत्री आता झालेले खासदार, पुण्याचे माजी महापौर आणि आताचे राज्यमंत्री केंद्रातले मुरलीधर मोहोळ हे सुद्धा तिथे गेले. त्यापूर्वी आपल्याला बघायचं की नुकसान कुठे झालं. महानगरपालिका हद्दीत म्हणजे एक तर एकता नगर आपल्याला माहिती असेल, खडकवासल्याच्या म्हणजे सिंहगड रस्त्याच्या तिकडे त्या परिसरात Balewadi bridge, Mula Nadi bridge, Sangam road bridge, Holkar bridge, Sangamwadi bridge, Maharshi Shinde bridge, Hadapsar Mundhwa road bridge, Matang bridge, Yerwada Shantinagar येथील ब्रिज, निंबजनगर ब्रिज, मोई आणि चिखली रस्त्यावर इंद्रायणी पूल हे सगळे पावसामुळे पाण्यात गेले, पाण्याखाली गेले. एकता नगरचं तर मोठं नुकसान झालं. सिंहगड रस्त्यावर ठिकठिकाणी लोकांच्या घरात पाणी शिरलं, दुकानात पाणी शिरलं आणि प्रचंड नुकसान झालं. प्रचंड म्हणजे प्रचंड नुकसान झालं. आणि त्याच्यामध्ये आणखीन वेगवेगळ्या एरियाज आहेत आणि याच्यामध्ये व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, सर्वसामान्य माणसाचं नुकसान झालं. 21 जूनला जो पाऊस आला होता त्यात पिंपरी चिंचवडला आकुर्डी परिसरात ठिकठिकाणी घरात पाणी शिरलं. पिंपरी चिंचवडचा परिसर, पिंपरी चिंचवडमध्ये आज म्हणजे आता प्रशासक आहे, पण गेली काही वर्ष भाजपची सत्ता होती आणि त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली त्या शहराचा जो विकास झालेला आहे, जो काही विकास झाला आहे बरा वाईट, त्याला अजितदादांचा सुद्धा जबाबदार आहे आणि गेले काही वर्ष भाजप जबाबदार आहे. पुण्यामध्ये सत्ता आज आता प्रशासक असला तरी पुण्यामध्ये सत्ता भाजपच्या हातात काही वर्ष होती आणि त्याच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसशिवाय मुख्यतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादांच्या हातात सगळा पक्ष होता, पुण्याची सत्ता होती आणि पुणे महानगरपालिका होती आणि त्याच्या अगोदर कलमाडी होते. आणि त्यामुळे हे सगळ्या लोकांना आपल्याला जी काही परिस्थिती होती त्याला जबाबदार धरायला लागेल. पण त्यापूर्वी आपण असं बघू की काय काय, बघा, एक संस्था आहे टेरी म्हणून, त्यांनी सांगितलं होतं की 10 वर्षापूर्वी सांगितलं होतं त्यांनी की हवामान बदलाचं संकट आहे, जास्त थोडा पाऊस होण्याची शक्यता आहेच, त्यामध्ये काय संकट येऊ शकतं आणि त्यामुळे त्याची तयारी तुम्ही करायला पाहिजे आणि त्या दृष्टीने जो ओढ्यांमध्ये नाल्यांमध्ये साचलेला कचरा असेल तो काढला पाहिजे. पण त्या पद्धतीने कामं होत नाहीत. नालेसफाईचा दावा केला जातो, त्या प्रकारची कामं केली जात नाहीत. त्यामुळे अनेक ठिकाणी ड्रेनेज जो आहे, नाले बुजलेले दिसले, स्टॉर्म वॉटर लाईन्समध्ये केबल दिसल्या आणि या कचऱ्यामध्ये अगदी गाद्या गिद्या प्लास्टिक सगळं दिसलं याच्यामध्ये, हे या दिसून आलं. 2019मध्येही पूरस्थिती निर्माण झाली होती, आताही पुण्यातली ही स्थिती सांगतोय तुम्हाला पुण्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी आहे की जे दावे केले जातात महानगरपालिका प्रशासन असो, ते दावे जर आपण प्रत्यक्ष बघितलं तर तसं काम होत नाही. पण आज अशी स्थिती आहे की पुणे, नाशिक, कोल्हापूर, काय नाशिक, मुंबई सगळ्या ठिकाणी प्रशासकाच्या हातात कारभार आहेत, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत आणि तिथे नगरसेवक नाही आहेत. नगरसेवक किमान विचारतो प्रशासनाला की इथलं आमच्या लोकांची तक्रार ही आहे, ती आहे तक्रार आहे. आता नगरसेवकच नसल्यामुळे नगरसेवक नाही आहेत आता, त्यामुळे मुदत संपली आहे त्यांची आणि त्यामुळे प्रशासक आणि अधिकाऱ्यांच्या हातात सत्ता आहे, ते विचारतच नाही सामान्य माणसाला. नगरसेवक समजा तुम्ही म्हणाल की नगरसेवक भ्रष्टाचार करतात, पण चार कामं तरी करतात ना, की त्यांच्यापर्यंत आपण जाऊ शकतो. अधिकारी विचारतच नाही सामान्य माणसाला. आणि याला जबाबदार कोण आहेत? याला मुख्यतः भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे. केवळ राजकीय कारणासाठी निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊन देत नाहीत. आणि यामुळे पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे, जिथे कुठे जिथे हे प्रॉब्लेम आहेत त्याचं मुख्य कारण हे भारतीय जनता पक्षाला दोष दिला पाहिजे. तुम्ही निवडणुका केवळ तुमचा पराभव होईल या भीतीपोटी होऊन देत नाहीत. आणि हे लक्षात घ्या तुम्ही सर्वसामान्य लोकांनी की उत्तरदायित्व आपण कोणाजवळ असतं, की लोकप्रतिनिधी कशासाठी असतात, की ते प्रशासनाला जाब विचारतात, प्रशासनाकडे तक्रारी नेतात आणि शिवाय सभागृहामध्ये प्रश्न मांडतात. आता ही सगळी यंत्रणाच नाही ना, आता संपूर्ण संपूर्ण अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या हातात कारभार दिलेला आहे आणि ते कोणालाही उत्तरदायी नाही. नगरविकास खातं त्यांना जे काही सांगेल तेवढं मान खाली घालून ते करतात. नाही, नगरविकास खातं म्हणजे एकनाथ शिंदे जे सांगतील ते, मुख्यमंत्री सांगतील ते, त्यांच्या हातात सगळं आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रश्नाचं एक कारण महत्त्वाचं ते आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आता जे नुकसान तर प्रचंड झालेलंच आहे, पण बघा ढगफुटी सदृश पाऊस, हवामान बदल हे सगळं झालेलं आहे, पण अनेक ठिकाणी ज्याला आपण म्हणू ते सिमेंटचे रस्ते झालेत, कॉन्क्रिटीकरण झाले, त्याच्यामुळे सुद्धा प्रश्न वाढलेला आहे. नंतर एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगण्यात येते ती अशी की बघा, पुणं असं एक पुण्याचा आकार हा बशीसारखा आहे. आजूबाजूला डोंगर टेकडे आहेत, पर्वतराजेस, आणि तिकडनं पाणी येतं आणि ते साचतं. आता ते एक तो नैसर्गिक भाग झाला, पण एक गोष्ट आहे की वेगवेगळ्या विभाग म्हणजे सरकारचे जे विभाग आहेत, महापालिकेचे विभाग आहेत, सरकारचे विभाग आहेत, त्यांच्या नकाशावर जे ओढे आणि नाले वेगवेगळ्या ठिकाणी दिसतात, हां, तर त्या अनेक ठिकाणी असं झालं आहे की त्या नाल्याच्या किंवा ओढ्याच्या मुख्य प्रवाहावरच बांधकाम झालेलं आहे, पण अधिकाऱ्यांकडे असलेल्या अंतिम नकाशामध्ये त्याची नोंदच नाही आता. मग तुम्ही जर सॅटेलाईट इमेज बघितली तर तुम्हाला खरी परिस्थिती दिसू शकते. मग या नोंदी ज्या नाल्या आणि ओढ्यांवरती जी काही बांधकामं झालेली आहेत ते निदान आता करेक्ट केलं पाहिजे किंवा तिथे नाले होते, तिथे ओढे होते, ते बुजवण्यात आलेले आहेत, पण सरकार दरबारी अशी नोंद करण्यातच येत नाही आहे. आणि मग तशी नोंद नसली तर हे प्रॉब्लेम होणारच, पुन्हा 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 असे प्रॉब्लेम येणार, पुन्हा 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 बोंबा मारल्या जातील, पुन्हा पुन्हा लेख प्रसिद्ध होईल, आमच्यासारखे लोक बोलत राहतील, पण प्रत्यक्षात काही होणार नाही. म्हणजे मूळ प्रश्न काय तो बघा. आता दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला जे सांगितलं की यामध्ये करेक्टिव्ह स्टेप्स घेण्यासाठी मुळात नदी आणि नाले, म्हणजे आता पुण्यामध्ये समजा बघू मुळा मुठा आहे, त्या ठिकाणी पात्रामध्ये अनेक ठिकाणी कामं झालेली आहेत. नदी सुधार योजनेच्या नावाखाली ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्यामुळे नदीशी खेळ मांडण्यात आलेला आहे आणि पात्र आकुंचन झालेले, कुठे पात्रामध्ये बांधकामं आहेत, केवळ झोपडपट्ट्या नाहीत, अनेक ठिकाणी मोठमोठे टॉवर्स आणि इमले झालेले आहेत. आणि जिथे आता झोपडपट्ट्या आहेत, आज आपण आरडाओरड करू, पण ज्या नदीपात्रालगत ज्या झोपडपट्ट्या समजा असतील त्या ठिकाणी उद्या रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट होऊन तिथे टॉवर्स होणार, मग पुन्हा जेव्हा पूर येईल तेव्हा आपण जागे होऊ, अशी अवस्था आहे, अशी गोष्ट आहे. आता हा झाला भाग म्हणजे मुळात धोरणाचा. मुळात तुम्हाला सांगतो की पुण्यामध्ये अगदी 1 लाखाच्या वर 1,20,000 1,20,000 क्युसेक्सपर्यंत पाणी सोडलं तरीसुद्धा पाणी या प्रकारे पुराची स्थिती निर्माण होत नव्हती. अगदी तुम्हाला सांगतो एक 12-13 वर्षापर्यंतसुद्धा अशी स्थिती होत नव्हती. पण गेल्या काही वर्षामध्ये प्रचंड प्रचंड स्वरूपामध्ये बांधकाम झालेले आहेत, वाटेल तशी बांधकाम झालेली आहेत आणि यासाठी कोणी कुठल्याही करेक्टिव्ह स्टेप्स घेतलेले नाही आहेत. एक तर बघा, पूररेषेच्या आत बांधकामं झालेली आहेत, पूररेषाची छेडछाड करण्यात आलेली आहे, काही परवाच करण्यात आली नाही. दुसरी गोष्ट आता सांगण्यात येते आहे बघा की पाटबंधारे खातं आहे, त्यांनी पाणी सोडताना खडकवासल्यामधनं लोकांना अलर्ट करायला पाहिजे. काही ठिकाणी आपण टीव्हीवरती बघितलं की लोकांना सांगत होते, पण अगदी मोजक्या ठिकाणी. पण लोकांना धावपळ म्हणजे लोकांना सांगायला पाहिजे होतं की पाणी सोडतोय, तुम्ही इथनं निघून जा, आम्ही तुमची दुसरीकडे व्यवस्था करतोय. प्रत्येक वस्ती वस्तीत जाऊन सांगायला पाहिजे होतं. वर्तमानपत्रामधनं, सोशल मीडियामधनं प्रत्यक्ष ठिकठिकाणी जाऊन तशा प्रकारची गोष्ट घडली नाही. पाटबंधारे खात्याचा दावा असा आहे की आम्ही 35,000 क्युसेक्स पाणी सोडलं, प्रत्यक्षामध्ये ते 55-60 हजार क्युसेक्स सोडलं असं स्वतः मोहोळ म्हणाले. आणि त्यामुळे ते म्हणाले की पाटबंधारे खात्याने हे न केल्यामुळे आम्हाला जाब विचारायला लागेल. आता पाटबंधारे किंवा जलसंधारण जे काही खातं आहे ते खातं देवेंद्र फडणवीसांच्या कक्षेत आहे, ते उपमुख्यमंत्री आहेत. एक प्रकारे ही टीका त्यांच्या खात्याला म्हणजे त्यांनाच लागू होते, दोघंही एकाच पक्षाचे आहेत. पण दुसरीकडे बघा, अजितदादा काय म्हणतायत की अजितदादा म्हणतायत की आम्ही खबरदारी घेतली होती आणि तेवढं पाणी, जेवढं पाणी सोडलं तेवढं सोडणं भागच होतं, कारण वर जे आहे ते वर खूप पाणी असल्यावरती ते पाणी थोडं काही सोडणं भागच आहे, नाहीतर धरणाला धोका निर्माण होऊ शकतो. शिवाय आम्ही विचार केला होता की केव्हा योग्य वेळी पाणी सोडायचं आणि त्यामुळे त्याबाबत कुठलाही दोष नाही अशा प्रकारचं ते म्हणाले. नुसतं म्हणजे नदी सुधार प्रकल्प, नदी सुधार जो काही कार्यक्रम आहे त्याचा आणि याचा काही संबंध नाही असं ते म्हणतात. म्हणजे एक प्रकारे अजितदादा पवार हे प्रशासनाला वाचवत आहेत का? पुण्यामध्ये पुणे महानगरपालिका प्रशासन आज प्रशासन आहे, तिथे प्रशासकाचा कारभार आहे, नगरसेवक नाही आहे तिथे, ना भाजपची सत्ता आता तिथे आहे, पण या अगोदर भाजपची सत्ता होती. ही जी इतकी बांधकामं झाली पुण्यामध्ये, जी काही अनधिकृत बांधकामं झाली, नदी नाल्यांशी खेळ मांडून मुळामुठ्याशी खेळ करून जी काही बांधकामं झाली त्याला जबाबदार कोण आहेत? मी सांगितलं की आधी काँग्रेसच्या कलमाडींची सत्ता होती, त्याला अनेक वर्ष झाली. त्यानंतर राष्ट्रवादीची मुख्यतः सत्ता होती, अजितदादांच्या हातात होतं, अनेक वर्ष ते आजही पालकमंत्री होते, यापूर्वीसुद्धा होते. त्यानंतर भाजपची सत्ता होती, अगदी पिंपरी चिंचवडमध्ये पाणी साचलं, तिथे राष्ट्रवादी होते आणि आता भाजप आहे. तेव्हा अजितदादा पवार यांची सुद्धा याच्यामध्ये जबाबदारी येते, भाजपची म्हणजे मोहोळ यांच्या पक्षाची, फडणवीसांच्या पक्षाची सुद्धा येते याच्यामध्ये जबाबदारी. त्यांना त्याच्यावरनं आपलं उत्तरदायित्व नाकारता येणार नाही त्यांना. हे कोणी केले मुळात ही बांधकामं? हे बिल्डर्स आणि राजकारणी यांचा संबंध आहेच. नगरसेवकसुद्धा बिल्डर्सची छोटी छोटी कामं असतात कॉर्पोरेशन लेवलची, ती करतात. प्रचंड प्रमाणामध्ये टेबला टेबलावरती महानगरपालिकेत पैसे चारायला लागतात बिल्डर्सना. आपण फक्त बिल्डर्सना दोष देतो, पण टेबला टेबलावर अधिकारी तुफान पैसे खातात. नगरसेवक असो, आमदार, खासदार, सगळ्यांना पैसे कशा प्रकारे दिले जातात, पक्ष कुठलाही असो, हे आपल्याला माहिती आहे. आता मुरलीधर मोहोळ जे म्हणतायत की हे कोऑर्डिनेशन म्हणजे खडकवासलाचं पाणी सोडण्याच्या बाबत पाटबंधारे खात्याने महापालिका प्रशासनाला माहिती दिली नाही आणि याचा जाब मी विचारेन आणि कारवाई होईल असं ते म्हणाले. आता यामध्ये अप्रत्यक्षपणे तुम्हाला सांगतो हे राजकारण काय समजून घ्या. यामागे राजकारण असं आहे की एक प्रकारे फक्त अप्रत्यक्षपणे फडणवीसांवरची टीका आहे असं समजू आपण, पण ते पुण्याचे पालकमंत्र्यांना दोषी धरत आहेत मुरलीधर मोहोळ. कोणाकडे त्यांचा इशारा आहे? अजितदादा पवारांकडे इशारा आहे त्यांचा. याचं कारण काय आहे की बघा, मुरलीधर मोहोळ हे भाजपचे खासदार आहेत आणि अनेक वर्ष स्टँडिंग कमिटीवरती होते, महापौर होते आणि तेही या क्षेत्रामध्ये रिअल इस्टेट बिल्डरच्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचा संबंध आहे. ते समृद्ध नेते आहेत अगदी.
आणि तुम्हाला सांगतो हे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या जेव्हा निवडणुका होतील तेव्हा अजितदादांनी असं सांगितलं आहे की मी त्या स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार आहे. याचा अर्थ पुण्यामध्ये अजितदादांचा पक्ष आणि भाजप यांच्यामध्ये लढत होणार आहे आणि त्यामुळे तो ब्लेम गेम सुरू आहे. महायुतीमध्ये अजितदादा पवार भाजपला नकोसे झालेले आहेत हे लक्षात घ्या. अजितदादांनी गेल्या काही दिवसात दोनदा अमित शहांची भेट घेतली. त्यांना किती जागा मिळतील याची शाश्वती नाही आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. मग अजितदादा स्वतंत्रपणे निवडणुका लढवायच्या का हेही शक्यता कदाचित चाचपून पाहत असावेत. म्हणजे समजा अशी परिस्थिती निर्माण झाली, त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली तर आपण महाविकासमध्ये जाऊ शकतो, महायुतीकडे सुद्धा जाऊ शकतो. अजितदादांनी सांगितलंच आहे की जो पक्ष सत्तेवर येईल त्याबरोबर जाणं हे योग्य आहे. आणि एकदा आम्ही जर शिवसेनेबरोबर म्हणजे शरद पवारबरोबर गेलो होतो, म्हणजे उद्धव ठाकरेंबरोबर, हिंदुत्व त्यांचं आम्हाला चाललं होतं, तर आता भाजपबरोबर जाण्यात काय चूक असा सिद्धांत त्यांनी मांडला. उद्या जर असं झाला की महाविकास आघाडीची सत्ता आली तर अजितदादा परत तिकडे जाऊ शकतात. किंवा त्रिशंकू स्थिती निर्माण झाली तर जो जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये असेल, जो सत्तेत जाण्याची शक्यता सत्तेच्या जवळ असेल त्याच्या बाजूने अजितदादा जातील स्वतंत्रपणे निवडणुका लढून, असंही होऊ शकतं. पण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिकांमध्ये तर ते जिल्हा परिषदा असतील, ग्रामपंचायती, पण आता महानगरपालिकेचा प्रश्न आहे. पुणे महापालिकेची निवडणूक अजितदादा स्वतंत्रपणे लढवणार आहे. त्यामुळे मग अजितदादा आणि मुरलीधर मोहोळ यांच्यात स्पर्धा निर्माण होणार. दुसरी गोष्ट अशी की अजितदादांचा सहकार क्षेत्रावरती वर्चस्व आहे. अनेक सहकारी साखर कारखान्यांना त्यांनी पॅकेजेस दिलेत उपमुख्यमंत्री म्हणून, वाचवलेले आहे, गॅरंटीज दिलेल्या आहेत, आपलंसं करून घेतलेलं आहे, सगळ्यांना अंकित करून घेतलेलं आहे. पण सहकार खातं केंद्रातलं त्याचेही राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आहेत. ज्याप्रमाणे नागरी वाहतूकचे मंत्री आहेत त्याप्रमाणे सहकार क्षेत्राचं. आणि महाराष्ट्राला आम्ही 10 लाख कोटींचं पॅकेज मोदी सरकारने दिलं, त्याचा तपशील तुम्ही मोहोळ साहेबांना विचारा असं अमित शहा परवाच्या पुण्याच्या भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात म्हणाले. मुरलीधर मोहोळ यांचं नेतृत्व पद्धतशीरपणे, ते एक तर मराठा आहेत, पुण्यामध्ये त्यांनी एक बेस निर्माण केला आहे, ते पुन्हा पैसेवाले नेते आहेत. अजितदादांशी सामना करायचा असेल उद्या तर पैसेवाला नेता पाहिजे.
आणि अमित शहानी त्यांना प्रोजेक्ट करण्याचं ठरवले दिसते. केवळ पुणे जिल्ह्यात नाही, कदाचित पश्चिम महाराष्ट्रापर्यंत त्यांची मदत जाऊ शकते उद्या. त्यामुळे अजितदादा विरुद्ध मुरलीधर मोहोळ असा एक सामना आगामी काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. ते राजकारण आता सुरू झालेले आहे, आपण लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की हा राजकारणाचा मी तुम्हाला तपशील सांगितला आणि त्याचा आणखीन एक तपशील सांगताना तुम्ही एक लक्षात ठेवलं पाहिजे की पुण्यामध्ये म्हणजे भाजपचे नगरसेवक मोठ्या प्रमाणात 100च्या घरात असतील, राष्ट्रवादीचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नगरसेवक होते, पण पुण्यात आमदारांची संख्या भाजप 5, अजितदादा 2 आणि काँग्रेस 1 अशी आहे. आता हा जो खडकवासला भाग आहे तिथे भाजपचे भीमराव तापकीर आहेत, पण आता अँटी इन्कम्बन्सी त्यांच्याबाबत सुरू झालेली आहे असं म्हणतात. वडगाव शेरी जो भाग आहे तिथे सुनील टिंगरे आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. हडपसरला चेतन तुपे आहेत वगैरे वगैरे. पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की सिंहगड आणि कोथरूड यांची, सिंहगड जिथे पाणी शिरलं आणि कोथरूड ज्या भागातले मुरलीधर मोहोळ आहेत त्यांचं कार्यालयसुद्धा कर्वे रस्त्यावरती आहे, आपल्याला माहिती असेल पुण्यामध्ये. सिंहगड आणि कोथरूड जिथे पाणी शिरलं आणि कोथरूड या भागाचं सुद्धा म्हणजे पुराच्या संदर्भात या भागाचं एक नातं आहे. पूर ज्या ज्या ठिकाणी येऊ शकतो, ज्या ठिकाणी नदीपात्र संकुचित करण्यात आलं आहे किंवा जवळ त्यांच्या बांधकाम आहेत, हे सगळा भाग जो आहे सिंहगड रस्ता एकीकडे कोथरूड आहे तिथे येऊ शकतं, येतं, आणि त्या दोन्ही याच्याशी राष्ट्रवादीचा संबंध आहे, भाजपचा संबंध आहे. पुण्यात आता काँग्रेसची फारशी ताकद राहिलेलीच नाही. आता धंगेकर साहेब निवडून आले, ते चांगलं काम करतात, तडफेने काम करतात आणि हा प्रश्न पुण्याच्या महापुराचा सुद्धा ते मांडले. सुप्रियाताई सुंनी सुद्धा खडकवासल्याचा दौरा करून त्यांनी सांगितलं की मी या प्रश्नाचं राजकारण करणार नाही, पण एवढं त्या म्हणाल्या की लोकांना सांगायला पाहिजे होतं. लोकांना पूर्वसूचना न देता पाणी सोडल्यामुळे अनेक बायका चिडलेल्या होत्या. काही बायका तर अक्षरशः आक्रोश करत होत्या, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, प्रचंड संतापल्या होत्या. त्या अक्षरशः लाखोली वाहत होत्या सरकारला आणि सरकार आज महायुती सरकारचं आहे, त्यामुळे त्यांना त्या शिव्या खायला लागतील. मेट्रोची असतील कामं, मेट्रोच्या कामांच्यासाठी सुद्धा राडारोडा होतो. नदीच्या पात्रामध्ये <clears throat> किंवा पात्रांना काही गोष्टी कराव्या लागतात, यासुद्धा गोष्टी जबाबदार आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. विकास, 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 मूळ प्रश्न काय आपला? विकास आपण कुठल्या पद्धतीचा करतोय. मग तो उत्तराखंडमध्ये सुद्धा हिमालयाच्या म्हणजे त्या ठिकाणी रस्ता करायचा आणि हिमालयाशी क्रूर असा खेळ करायचा. हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा तेच चाललेलं आहे. विकासाच्या नावाखाली अक्षरशः जंगलांची कत्तल केली जाते, डोंगरांची कत्तल केली जाते, टेकड्यांची कत्तल केली जाते. पुण्यातही टेकड्यांची कत्तल झाली आणि बिल्डर्सच्या घशामध्ये सगळ्या जमिनी, सगळ्या टेकड्या, सगळे डोंगर सगळंच त्यांच्या हातात द्यायचं. आणि हे मोठंच्या मोठं रॅकेट आहे. सर्वसामान्य लोक जीवाच्या आकांताने पुराशी सामना करतात. त्यांना मग काय केलं जातं की त्यांना आम्ही नुकसान भरपाई देतो, आम्ही फील्डवर उतरतो असं एकनाथ शिंदे म्हणणार, अजितदादा म्हणणार. अरे फील्डवरती तुम्ही उतरताय, मूळ धोरण तुमचं सुधारताय की नाही? ज्या चुका तुम्ही केल्या त्या सुधारणार आहात की नाही? का फक्त बिल्डरांकडून राज्यकर्ते आपलं उखळ पांढरं करून घेणार आहेत? हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे पुण्यामध्ये जे आपण बघितलं की पुण्यामध्ये सर्वसामान्य माणूस आता एखादा फ्लॅट घेतला, एखादं छोटं घर घेतलं, तर त्या माणसाने आता यापुढे काळजी घेतली पाहिजे की हे पूर रेषाच्या मध्ये आहे की नाही, बिल्डरनी सांगितलं की नाही आम्हाला. त्यामुळे अत्यंत काळजीपूर्वकच घर खरेदी केली पाहिजे, कारण या लोकांना त्याची काहीही पडली नाही. ते फक्त येणार तिथे, लोकांचं सांत्वन करणार, काहीतरी मदत जाहीर करणार, पुन्हा पुढच्या वर्षी तेच, त्याच्या पुढच्या वर्षी तेच. लोकांची वाट लागली, लोकांच्या घरात पाणी शिरलं, म्हाताऱ्या बाया बापड्यांची प्रचंड त्रास झाला, तर यांना काहीही पडलेलं नाही त्यांचं. ते राजकारण करणार आणि म्हणून पुण्यात हा राजकारणाचा महापूर आलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये हा पूर ओसरेल, पण राजकारणाचा हा महापूर जो आहे तो असाच चालू राहणार आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्यांचं हित वाहून जाणार, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.